ज्या ट्रेनिंगमधून त्यांच्या एका प्रतिभाशाली व्यक्तिमत्वाला उभ उजाळा मिळत गेला. जसं जसं जितकं ते सोनं घासावं तितकं जास्त चककतं, त्याप्रमाणे वेगवेगळ्या ट्रेनिंगच्या माध्यमातून मग ती स्मार्ट पीटीची ट्रेनिंग असेल दोन हजार दोन तीनच्या त्या ट्रेनिंगमध्ये माझा त्यांचा परिचय झाला आणि त्या ट्रेनिंगच्या माध्यमातून मग ते पुढं बोलते होऊ लागले. त्या अगोदर त्या अतिशय अबोल व्यक्ती किंवा मितभाषी व्यक्ती म्हणून ते आम्हाला माहीत होते की मी ज्यावेळी बर्दापूर केंद्रामध्ये आमचे मॅडम असताना आम्ही नेहमी जात होतो, त्यावेळी ते अतिशय अबोल व्यक्ती असं एक व्यक्तिमत्व होतं. पण जर ते त्या बर्दापूरहून भावठाणा केंद्रामध्ये आले आणि त्या ट्रेनिंगच्या माध्यमातून त्यांना एक उजाळी मिळाली आणि सर्व मित्र परिवाराच्या माध्यमातून त्यांना एक आमचे दुसरे एक मित्र बालासाहेबजी मोरे, शिक्षक पतसंस्था जिजामाताचे अध्यक्ष, यांच्या माध्यमातून त्यांनी सहकार क्षेत्र, मित्रमंडळ, त्याचबरोबर शिक्षक मैत्री प्रतिष्ठानचे आमचे सदस्य अशा वेगवेगळ्या सामाजिक फोरममध्ये काम करत करत त्यांनी आपल्या प्रतिभेला एक खूप मोठी उंची त्यांना मिळाली आणि त्या उंचीच्या माध्यमातून त्यांनी आपल्याकडं जवळपास चार चांगली पुस्तकं आहेत. आणि त्यांचं सुरुवातीचं जे पुस्तक होतं ते होतं हे यस मी मोरेवाडीकर, एक संवेदना. मोरेवाडी शहर जे अंबाजोगाईला लागून असणारं मोरेवाडी गाव आहे, या गावची जडणघडण कशी आहे, तिथले वाडे, तिथले शेत. मी हे पुस्तक अतिशय तळमळीनं वाचलेलं होतं की एक आपला माणूस आपल्यासाठी काय लिहितो ह्याच्यासाठी मी हे पुस्तक स्वतः खूप दोन तीन वेळेस हे पुस्तक वाचलं. या पुस्तकामध्ये त्यांनी त्यांच्या गावातले छोटे छोटे कारागीर, छोटे छोटे व्यावसायिक, छोटे रस्त्यावरचे त्यांचे जुने बालमित्र या प्रत्येकाचं शब्दांकन करून मोरेवाडी आणि शहर शहरीकरणामुळं त्यांच्या गावावर झालेले बदल, शहरीकरणामुळं त्यांच्या गावावर झालेल्या काही अनिष्ट इष्ट वृद्धी बदल, त्याचबरोबर मोरेवाडीमध्ये आधुनिकीकरणामध्ये त्यांना लाभलेली एक शासकीय कार्यालयाची झळाळी, यांच्या जे ते ज्या परिसरामध्ये राहतात त्या परिसरामध्ये आज अंबाजोगाईतली सर्वात चांगली कार्यालय शासकीय कार्यालय आहे. अशा पद्धतीनं त्यांनी या पुस्तकामध्ये यस मोरेवाडीकर हे अतिशय चांगलं पुस्तक आणि पुस्तकही त्यांनी एका चांगले पुस्तक लिहिणं हे जितकं महत्त्वाचं असतं, त्याचबरोबर पुस्तक प्रकाशित करणं आणि त्याला वाचकाचा पुस्तकं पुस्तकांना किती आपल्या छापणं, लिहिण्यापेक्षा छापणं किती जिकिरीचं आहे आणि छापून ते आलेलं पुस्तक वाचना वाचकापर्यंत पोहोचवणं हे पहिलं जिकिरीचं काम आहे. जोपर्यंत ते वाचकापर्यंत पोहोचणारच नाही तर त्यातलं चांगलं वाईट कळणार नाही. म्हणून यांनी हे पहिलं पुस्तक त्यांनी अंबाजोगाईमध्येच मस्ते ग्राफिक्स यांच्याकडे तयार केलं आणि स्वतः प्रकाशित करून त्यांनी ते वितरित केलं. याला त्यांनी अथक प्रयत्नाने त्यांनी I S B N number, म्हणजे पुस्तकाच्या क्वालिटीसाठी, दर्जासाठी जो I S B N number आपल्याला आणावा लागतो तो I S B N number सुद्धा त्यांनी प्राप्त केला. त्याचबरोबर मोरेवाडीमधील एक आम्हाला आमच्या मागच्या पिढीला माहीत असणारे अतुलनीय व्यक्तिमत्व असणारे ज्येष्ठ कार्यकर्ते श्रीरंग मोरे, श्रीरंगजी मोरे यांचं चरित्र किंवा यांचं शब्दचरित्र हे त्यांनी या मोरेवाडीकरमध्ये मांडलं. मी श्रीरंग मोरे यांचा थोडक्यात परिचय सांगतो. माझं मी जेवढं या पुस्तकातून वाचलं आणि बाहेरून वाचलं की हे शेतकरी कामगार पक्षाचा शे शरद जोशी, बरोबर आहे, शरद जोशी यांच्या कारकिर्दीपासूनचा ते मोठे कार्यकर्ते असणारे श्रीरंगजी मोरे यांचं आणि अनेक अशा लोकांचं त्यांनी या पुस्तकात परिचय मांडलं. दुसरं पुस्तक त्यांनी लिहिलं पहिला बाजीराव पेशवा, इतिहासातली एक सर्वात रणसंग्रामवीर ज्याला म्हणता येईल अशा याचं छोटे काणी पण सग जे कुठलाही आशय न चुकवता त्या व्यक्तिमत्वाला न्याय देता येईल असं त्यांनी ते पुस्तक लिहिलं. या पुस्तकाचं प्रकाशन त्यांनी डी पी कुलकर्णी आणि आर्यवंश पब्लिकेशन औरंगाबाद सिडको संभाजीनगर यांच्या माध्यमातून हे पुस्तक त्यांनी तयार केलं.
हा या मी टाक तुम्हाला सांगितलं, लिहून टाकले.
या पुस्तकामध्ये त्यांनी पेशवाईचा उदय कसा झाला, पहिला बाजीरावाची पहिला बाजीरावाची कारकीर्द, त्याचबरोबर पहिला बाजीराव पेशव्यांचं ऐतिहासिक महत्त्व, त्यांच्या कारकिर्दीचं महत्त्व हे त्यांनी इथं मुद्दे व्यक्त केले. अशा पद्धतीनं एक अत्यंत वाचनीय कमी श कमी पान असणार, कारण आज मोबाईलच्या युगामध्ये आपण कमीत कमी पानाच्या पुस्तकाकडे आपला कल आहे, पण जोपर्यंत आपण पुस्तकं वाचणार नाही तोपर्यंत आपल्याला कधीच जीवन कळणार नाही असं मला वाटतं. आधारस्तंभ सिंधिया घराणं, ग्वाल्हेरचे सिंधिया घराण्याचे आधारस्तंभ ज्यांनी महाराष्ट्राचा मराठ्यांचा ध्वज अटकेपार नेला, असं मराठ्याच्या इतिहासातलं सर्वात सोनेरी पान असणारं व्यक्तिमत्व महादजी शिंदे. महादजी शिंदे जे ज्यांच्या ज्यांना बाबाजी असं नाव म्हणलं जात होतं, अशा या महादजी शिंदेचं चरित्र त्यांनी आपल्या समोर आणलेलं आहे. हे देखील प्रकाशन आर्यवंश पब्लिकेशन मार्फत त्यांनी हे प्रकाशन केलेलं आहे. यामध्ये त्यांनी शिंदे घराणे, महादजी शिंदे, महादजी शिंदेचे इतरांशी संबंध आणि समारोप अशा पद्धतीनं त्यांनी ते पुस्तक लिहिलेलं आहे. जे अडीच शहाणे दीड शहाणे म्हणलं जात होतं, साडेतीन शहाणे, या साडेतीन शहाण्यापैकी ज्यांच्यावर पेशवाईचा पूर्ण कार्यभार चालत होता किंवा जे हुकूमत, जे कागदोपत्री जे हुकूमत चालवणारे होते ते नाना फडणवीस. नाना फडणवीस यांना पेशवाईमध्ये अत्यंत मानाचं स्थान होतं. या नाना फडणवीसांचं राज्य किंवा त्यांच्या मुत्सदेगिरीचा तुम्हाला परिचय होईल अशा भाषेमध्ये त्यांनी हे त्यांचंही चरित्र लिहिलेलं आहे. आणि चौथं चरित्र लिहिलेलं आहे यशवंतराव होळकर. महाराष्ट्रातली मल्हारराव होळकरांपासूनची जी परंपरा आहे या होळकर परंपरेमधलं मल यशवंतराव होळकर की ज्यांनी ज्यांच्यामुळं आज इंदोरपर्यंत आपलं मराठी मराठी म्हण किंवा मराठी माणूस आज इंदोरसारख्या शहरामध्ये किंवा महाराष्ट्राच्या मराठ भारताच्या मध्य भारतामध्ये ग्वाल्हेरचं घराणं, इंदोरचं घराणं आजही प्रसिद्ध आहे. अशी ही चार पुस्तकं त्यांनी अत्यंत अभ्यासपूर्वक लिहिलेली आहेत. मोरे सरांचं एक वैशिष्ट्य आहे. मोरे सर जसे मी पाहिलेत तसे की मी जसं जसे म्हणजे आपण जसं काही माणसं अशी असतात की जी वयाला वयानुसार आपण म्हणतो की त्यांचा उत्साह कमी होतो, पण मी मोरे सरांचं उलटं पाहिलंय की त्यांनी जसं जसं आमचं वय वाढत चाललंय तसं त्यांचं तसं त्यांच्या कामाचा उत्साह वाढत चाललाय. कारण मी त्यांना जे पाहिलं, मी जे पाहिलं ते सांगतो. मी ते माझ्या माहितीनं तरी दोन हजार आठ नऊ दहा पर्यंत कधी कुठल्या खेळामध्ये मला दिसले नाहीत, पण आज ते एक उत्कृष्ट बॅडमिंटनपटू म्हणून त्यांनी स्वतःला स-, स-, म्हणजे साकारले. म्हणून चांगल्या सवयी, म्हणजे एक माणूस किती क्षेत्रामध्ये काम करू शकतो. एक ते आमच्या देशमुख ग्रुपचा जो आमच्याकडं बॅडमिंटनचा ग्रुप चालतो त्या ग्रुपमधले एक चांगले सक्रिय सदस्य आहेत. त्याचबरोबर संतोष कदम जे माझे मित्र आहेत दुसरे, त्यांच्याबरोबर ते पर्वतारोहण असेल, सायकल करणे असेल, म्हणजे जे बाहेर फिरण्याची जी वृत्ती आहे त्यामध्ये सुद्धा ते स-, खूप सक्रिय सहभाग घेतात. त्याचबरोबर आमच्या शिक्षक संघटनेचे अनेक कार्यक्रम असतील त्या ठिकाणी सुद्धा ते, आ, मोरे सर, अशरफ सरला माहिती आहे, त्यांच्या ग्रुपच्या दो-, माध्यमाने शिक्षक त्यांच-, त्यांचा जो शिक्षक मैत्री प्रतिष्ठान आहे त्यांच्या माध्यमातून मोरे सर अत्यंत चांगलं काम करतात. आणि त्यांची जी आज ही चार पुस्तकं आहेत, ही चार पुस्तकं आपल्या सर्वांच्या माहितीसाठी या ठिकाणी त्यांनी आपल्याला आणलेली आहेत. आपण सर्वांनी त्या पुस्तकाचा लाभ घ्यावा, कारण आज ग्रंथालय चळवळ, मी ग्रंथालय चळवळीत काम करतोय, त्यामुळे मला माहिती ग्रंथालय चळवळ आज केवळ शोभेची झालेली आहे. आज तुमच्या माझ्या मेंदूमध्ये खरं काही ते भे-, भेटत नाही, कारण निदान ह्याला खरं तरी ह्याच्यातलं सत्तर ऐंशी टक्के तरी त्याच्या लेखकाचा दृष्टिकोन खऱ्याकडे जाणारा असतो. आज व्हॉट्सअप किंवा य-, जे फेसबुकवर जे मिळतं त्याला कुठलंही, अ, ब-, बंधन नाही किंवा बॉन्डिंग नाही, पण पुस्तकाला निदान बॉन्डिंग आहे, बंधन आहे. त्यामुळे पुस्तकं ही आपल्याला निश्चितच चांगली दिशा दाखवणार असतात. आणि मोरे सरांचं काम हे अत्यंत चांगलं काम आहे. शिक्षक म्हणून तर ते त्यांच्या शाळेमध्ये, मला वाटतं राजावाडी शाळेवर त्यांनी इतक्या चांगल्या पद्धतीनं त्यांनी ते वसतिगृहाचं काम केलेलं असेल किंवा कोरोनामध्ये स्वतःहून खड्डे तिथं झाडं लावणं, अनेक पालक ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींच्या शिक्षणाची सोय करणं, असे त्यांनी अनेक उपक्रम राबवलेले आहेत. एक चांगला मित्र, चांगला सहकारी म्हणून मला त्यांचा निश्चितच अभिमान वाटतो. धन्यवाद. मला या ठिकाणी त्यांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी उपस्थित आयोजकाचे आभार मानतो. आणि आपण सर्वांनी माझ्या तुटक्या मुटक्या शब्दामध्ये माझ्या मित्राबद्दलच्या माझ्या भावना ऐकून घेतल्या त्याबद्दल तुम्हालाही धन्यवाद देतो.
संपूर्ण परिचय, अल्प परिचय नाही, संपूर्ण परिचय या ठिकाणी दिलेला आहे. आता मला सांगण्यासारखं काही त्यांना ठेवलेलं नाही शिल्लक, परंतु मोरे सरांचं कार्य हे जे आहे, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने शब्दांचीच शस्त्रे करू, शब्दाची ही आमच्या जीवांचे जीवन शब्द वाटू धन जन लोका, तुका म्हणे पहा शब्दची हा देव शब्दची गौरव पूजा करू, अशाप्रमाणे कार्य करणारे आणि ज्ञानपंढरीचे एक वारकरी असणारे आदरणीय मोरे सर आणि त्यांनी लिहिलेली सर्व पुस्तकं हे खूप मोलाचे आहेत. मी माझा आणि मोरे सरांचा परिचय सर्वप्रथम आम्ही ज्या वेळेला विपश्यनाचं शिबिर इगतपुरीला झालं होतं त्यावेळेला इगतपुरीच्या शिबिराला अकरा दिवस आम्ही सोबत होतो आणि तेव्हापासून मग मोरे सरांचा आमचा परिचय झाला. मोरे सर हे एक चिकित्सक दृष्टीनं प्रत्येक गोष्टीची चिकित्सा करणारे एक व्यक्तिमत्व, एक आदर्श छायाचित्रकार, खूप सुंदर पद्धतीनं ते फोटो काढतात. आपला जो कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमाचा अत्यंत अत्यंत चांगल्या पद्धतीनं व्हिडिओ शूटिंग करण्याचं काम ते करतात. आणि त्याचबरोबर सरांचं जे यस मी मोरेवाडीकर हे जे पुस्तक आहे, हे पुस्तक ज्या वेळेला लिहिलं त्यावेळेला सुरुवातीला आम्ही त्यांच्या घरी जाऊन ते पुस्तक घेतलं सरांकडून आणि वाचन केलं. दोन दोन सरांनी सांगितलं दोनदा तीनदा वाचन करावं लागलं, कारण त्या मोरेवाडीमधले जे गुरुज आहेत त्या गुरुजांचा इतिहास, त्यांचे जे बालपणीचे जे मित्र आहेत त्या बालपणीच्या मित्रांचं त्यांच्याविषयीचं वर्तन, ते गेवराईला असताना शिक्षण, त्या सगळ्या गोष्टींची इत्यंभूत माहिती त्या पुस्तकामध्ये आपल्याला त्यांनी करून दिलेली आहे. त्याचबरोबर अंबाजोगाई अंबाजोगाई हे पुस्तकांचं गाव म्हणून प्रसिद्ध झालेले आहे आणि मग ज्या गावा गाव पुस्तकांचं गाव म्हणून प्रसिद्ध झाले त्या गावामध्ये लेखक नसणं हे तर खूप चुकीचं आहे. त्यामुळं शिक्षक मैत्री प्रतिष्ठान आणि डाएट अंबाजोगाई यांच्या वतीनं शिक्षक वाचन समृद्धी उपक्रम नावाचा एक उपक्रम अंबाजोगाईच्या डाएटमध्ये आयोजित केला जातो. दर तेवीस तारखेला तो उपक्रम खूप पठाण सर असतील, मी असेल, आमचे कांबळे सर असतील, मोरे सर असतील, त्या कार्यक्रमाला आवर्जून त्या ठिकाणी उपस्थित राहतात. आणि सरांचं सर्वात महत्वाचं कार्य काय तर ते बरोबर सगळ्यांची शूटिंग घेतात आणि ज्या पुस्तकाचा परिचय, जे शैक्षणिक पुस्तकं आहेत त्या ठिकाणी नेमून दिलेले, ते शैक्षणिक पुस्तकांचं समीक्षण केल्यानंतर त्याच्यावर पूर्ण नोट्स तयार ते करतात आणि त्याचं सगळं विश्लेषण त्या पुस्तकामध्ये त्या ग्रुपमध्ये ते आम्हाला पाठवत असतात. त्याचबरोबर सर व्हॉलीबॉलपटू आहे चांगल्या पद्धतीचे, त्याचबरोबर अंबाजोगाईमधले जे नामांकित बॅडमिंटनपटू आहेत जे राज्यस्तरीय बॅडमिंटनच्या स्पर्धा आयोजित करतात, प्रवीण भैया देशमुख, आरसुळे सर, त्याचबरोबर अंबाजोगाईचे तहसीलदार साहेब, एस पी साहेब, डीवायएसपी साहेब, सगळ्या जणांचा खूप मोठा ग्रुप आहे. आणि सगळे म्हणतात ना, संगत चांगली असल्यानंतर विचार चांगले होतात, त्या पद्धतीने सरांची जी संगत आहे ती खूप चांगली आहे. आणि योगायोगानं माझी शाळा जरी परळी वेस असली, अंबाजोगाई शहरातली असली, तरी सरांच्या शाळे गावातला मी बीएलओ आहे.
फक्त कुठलंही काम असलं आणि मोरे सरांना सांगितलं की मोरे सर आपल्याला या ठिकाणी सहकार्याची आवश्यकता आहे, मोरे सर लगेच तळमळीने त्या ठिकाणी ते सहकार्य करतात. त्याचबरोबर मोरे सरांना अनेक जिल्हा पुरस्कार या ठिकाणी मिळालेले आहेत, राज्यस्तरीय पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत, नॅशनल बिल्डर अवॉर्ड पुरस्कार, त्याचबरोबर साने गुरुजी आदर्श शिक्षक पुरस्कार, महात्मा सावित्रीबाई फुले जिल्हास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार, असे वेगवेगळे पुरस्कार सरांना मिळालेले आहेत. गुवाहाटी आसाम या ठिकाणी संस्कृती संवर्धनाचं जे आपलं कार्य त्या ठिकाणी चालतं, प्रशिक्षण होतं, त्या प्रशिक्षणामध्ये सरांनी खूप मोठा सहभाग या ठिकाणी नोंदवलेला आहे. त्याचबरोबर राज्यस्तरीय सर्व ट्रेनिंगमध्ये सरांचा खूप सहभाग असतो. सर्वांना अशी माझी विनंती आहे की सरांचे जे पुस्तक आहेत ते पुस्तक सर्वांच्या महत्व सर्वांसाठी खूप महत्त्वपूर्ण आहेत. या सर्व पुस्तकांचं वाचन आपण करावं. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये सर आपल्याला हे पुस्तकं देतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो, कारण मग सरांचं हे कार्य आम्ही सगळीकडे आणखी परत आपले सर्व शिक्षक प्रत्येक जिल्ह्यामध्ये पोहोचवण्याचं काम या ठिकाणी करू. अशा पद्धतीने एक आगळं वेगळं बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणजे श्रीनिवास मोरे सर. अंबाजोगाईमध्ये असा एकही शिक्षक नाही, असा एकही व्यक्ती नाही की जे मोरे सरांना, श्रीनिवास मोरे सरांना ओळखीत नाही. ते सध्या सोमनाथ बोरगाव अंबाजोगाई तालुक्यामध्ये आपेगाव केंद्रामध्ये सोमनाथ बोरगाव नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी सध्या आहेत. त्यांच्या गावात तुम्ही जर शाळेवर गेला तर त्यांची परसबाग बघण्यासारखी असते. त्या परसबागेमध्ये ते स्वतः काम करतात. सरांविषयी सांगायचं खूप आहे, परंतु वेळेअभावी आणि कांबळे सरांनी जे सांगितलं ते त्यांचा अत्यंत जवळून परिचय त्यांनी या ठिकाणी सांगितलेला आहे. एवढी सर्व काही माहिती मी या ठिकाणी सांगतो आणि मोरे सरांना पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.